नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य शासनानं ज्याप्रमाणे पी एम किसान योजनेचे चार महिन्याला दोन हजार रुपये केंद्रामार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकले जातात, त्याचप्रमाणे राज्य सरकारनेही केंद्राच्या नियमाप्रमाणे राज्यातील सर्व शेतकऱ्यांना चार महिन्याला प्रत्येकी दोन हजार रुपये सर्व शेतकऱ्यांना टाकण्याची प्रक्रिया आजपर्यंत चालू आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता पडतो त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचाही हप्ता पडतो. परंतु गेल्या तीन ते चार महिन्यापासून पाच ते सहा महिने झाले शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा हप्ता न आल्यामुळं शेतकऱ्यांना एक गैरसमज निर्माण झाला होता की नमो शेतकरी योजना ही बंद झाली काय की. त्यामुळे खूप पत्रकारांनाही प्रश्न केले, नेत्यांनाही प्रश्न केले, पुढाऱ्यांनाही प्रश्न केले, तरीही लवकरच हप्ता पडेल असं सांगण्यात येत होतं. परंतु हप्त्याला गेले सहा महिने उशीर झाल्यामुळं शेतकऱ्यामध्ये मोठा गैरसमज व या योजनेबाबत शेतकऱ्याविषयी मानसिकता ही खराब निर्माण झालेली असता आ असल्याची पाहत पाहत असतानाच राज्य शार शासनाकडून अखेर या नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या वितरणाची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही पी एम शेतकरी यो पी एम किसान योजना जी त्यात ज्या जो लाभ उचलतात शेतकरी, त्या शेतकऱ्यांना हा लाभ दिला जातो. चार महिन्याला दोन हजारप्रमाणे शे नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकला जातो. परंतु एप्रिल, मे, जून, जुलै या चार महिन्याचा हप्ता ऑगस्टमध्ये पडेल अशी अपेक्षा सर्व शेतकऱ्यांना होती. परंतु ऑगस्ट महिनाही संपून गेला तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता आलेला नव्हता. अखेर सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये अखेर राज्य शासनानं एकोणीसशे बत्तीस कोटी रुपयाचा निधी वितरण निधीला मंजुरी काल जी आरकडून दिलेली आहे. त्यामुळं जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्व शेतकऱ्यांचा अडकलेला होता त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच म्हणजे पुढील चार ते पाच दिवसामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर पडला जाणार आहे. त्यामुळं राज्य शासनाकडून काल निधीची घोषणा करण्यात आलेली आहे, जी आर काढण्यात आलेला आहे आणि त्याबाबतची प्रक्रिया आता पुढील दोन ते तीन दिवसापासून सुरुवात होईल आणि अचानक कधीही ह्या चार ते पाच दिवसामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पडला जाणार आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप जणांचे गेल्या वेळेस नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेला नव्हता. कारण शेतकरी कमीत कमी दोन ते तीन लाख शेतकरी असे आहेत की त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा जो गेल्या वेळेसचा सहावा हप्ता होता तो शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेला नव्हता. परंतु त्यावेळेस शेतकऱ्यांना गैरसमज निर्माण झाला की नमो शेतकरी योजनेचा हप्ता आपला बंद झाला काय की. परंतु शेतकऱ्यांनी काळजी करण्याची गरज नाही आहे, कारण नमो शेतकरी योजनेचा जो तुमचा हप्ता गेल्या वेळेसचा आलेला नव्हता ते राज्य शासनाच्या तांत्रिक कारणामुळे तो हप्ता टाकण्यात आलेला नव्हता, त्यामुळे हम तुमचा हप्ता बंद पडलेला नव्हता, तर राज्य शासनाकडूनच तो टाकण्यात आलेला टाकण्यात आलेला नव्हता आणि तोच हप्ता आता या हप्त्याबरोबर तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं थकीत ज्यांचा जो असेल गेल्या वेळेचा हप्ता त्याही शेतकऱ्यांना यावेळेचे दोन हजार व गेल्या वेळेचे दोन हजार असे मिळून चार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. त्याचबरोबर या अगोदर दोन तीन कोणाचे हप्ते जरी शेतकऱ्यांचे राहिलेले असले, चौथा, पाचवा किंवा सहावा असे सलग दोन तीन हप्ते जरी शेतकऱ्यांचे राहिलेले असले नमो शेतकरी योजनेचे, तर तोही हप्ते उर्वरित त्यांची दोन हजार, चार हजार, सहा हजार असे मिळून टोटल या हप्त्याबरोबर त्यांना दोन हजार पडू शकतात, चार हजार पडू शकतात किंवा सहा हजारही पडू शकतात. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचे गेल्या वेळेचे थकीत हप्ते राहिलेले आहेत ते सर्व थकीत हप्ते या हप्त्याबरोबर मिळून जाणार आहेत. त्यामुळे गेल्या वेळेस जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे हप्ते थकलेले होते, फक्त सहावा हप्ता, तर तो हप्ता या हप्त्याबरोबर मिळून जाणार आहे आणि त्या शेतकऱ्यांना गेल्या वेळेचे दोन हजार व चालूचे दोन हजार असे मिळून चार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. त्यामुळे खूप शेतकऱ्यांना एक गैरसमज निर्माण झाला होता की नमो शेतकरी योजना बंद झाली आहे की काय, परंतु नमो शेतकरी योजना ही बंद झालेली नाही आहे. नमो शेतकरी योजना ही चालूच आहे, फक्त राज्य शासनाच्या निधी अभावी या योजनेच्या हप्त्याला उशीर झाला आहे. नियमाप्रमाणे ऑगस्टमध्ये ह्या हप्त्याचं वितरण होणं गरजेचं होतं किंवा जुलैच्या शेवटच्या आठवड्यात हे वितरण होणं गरजेचं होतं, परंतु राज्य शासनामार्फत खूपच उशीर करण्यात आला. त्यामुळे आता हा हप्ता पुढील चार ते पाच दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यात पडून जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेट अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.